ही भारग्याची भाजी आहे, दाखव.
हा, ही भाजी.
हे बघा, या भारग्याच्या भाजीचे पानं बघा केवढी मोठे मोठे आहेत. एवढी मोठे मोठे पानं घेतात.
हो, कवली कवली घ्यायची.
हां, हे बघा पूर्ण पाणी आहे ना शेतामध्ये तुंबून राहिलं आहे. आणि इकडेच नाही, ते बघा तिकडे पण आहे, त्याच्या खाली पण आहे. या पाण्यामध्ये ना खेकडे असे असतात बसलेले. क्रिसमस ट्री बघा कसे असतात, तसाच हा एक हा रोपटा आहे, मस्त काटे आहेत त्याला पण. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रानभाजी जमा करायला रानामध्ये. आणि इकडे बघा आपल्यासोबत आहे ना आजी आहे. आजी, तू काय जमा करतेस?
आकूर.
आकूड.
हा, कुराची भाजी करायची.
तर हे बघा आजी बघा आकूड जमा करते. तर मित्रांनो हा आहे आकूड, ही वेल आहे ना.
हा, वेल आहे ती.
आणि बघा आजीने बघा किती जमा केलेले आहेत. तर हे आहेत आकूड, बघून घ्या कसे आहेत. त्यांना ना 3 पानं असतात. आणि ह्या जी कशामध्ये टाकतात?
हे जवला घ्यायचा सुका आणि त्याच्यात बनवायची.
हां,
कांदा.
बाकी अशी डाळी बिळी टाकू शकतो ना डाळीत?
हा नाही,
नाही, ह्यांची भाजी करतात फक्त.
हा भाजी करायची.
बरं मित्रांनो, हे जवळ्यामध्ये ह्याची मस्त भाजी करतात.
कांदा तेल टाकून शिनी भाजी करायची.
तर मित्रांनो आपण आहे ना मेन इकडे भारग्याची भाजी जमा करायला आलो आहोत रानामध्ये. आणि भारग्याची भाजी शोधता शोधता ज्या दुसऱ्या पण कोणत्या आपल्याला भाज्या भेटल्या तर ते पण आपण घेऊन जाणार आहोत मस्त.
धांडगीची भाजी घ्यायची.
तर आजीने तर इथे सुरुवातच केले, इथे आकूड जमा केलेत. ही भाजी कोणती आहे?
धांडगीची.
धांडग्याची. ही धांडग्याची भाजी आहे.
हा ही बाई इकडे भाजी आहे, इकडे बघ.
आपण धांडग्याची घेऊया की भारग्याची घेऊया?
भारगीची घे, धांडगीची घे.
चालेल ना कुठली पण?
भारगीची पण मिळली तर घेऊया.
सगळ्यात जास्त कोणती भेटेल?
आता बघूया इकडं.
चल मग ही घेऊया का नको मग?
ही ही धांडगीची बघ.
ही धांडग्याची आहे.
हायक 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 हा हा ते आहे 2 3.
इथं इकडं
हा आणि ही बघ
ही धांडग्याची भाजी आहे. आणि बघा कशी दिसते ती, 3-3 पानं आलेत अशी आणि वर आलेत.
इकडे जायचे.
ही जास्त मोठी नाही होत ना आजी?
ही हा होतात, मोठी होतात पण ठेवीत नाही मला लोक.
का होतात? मोठी होतात.
ही धांडगीची इकडे पण आहे बघ.
हां, ही पूर्ण धांडग्याची भाजी आहे.
हे इकडे ही बघ, इथं पण आहे धांडगी.
तर ह्या माळावरती ना धांडग्याची भाजी भरपूर आहे. आजी, धांडग्याची भाजी चांगली लागते की भारग्याची?
भारग्याची पण लागते आणि धांडगीची पण लागते.
दोन्ही पण चांगल्या लागतात.
हा दोन.
मग आज आपण भारग्याची भाजी शोधूया, धांडग्याची भाजी आपण नंतर येऊया कधीतरी ना.
कसली?
आपण भारग्याची शोधूया, धांडग्याची नंतर येऊया शोधायला.
हा भारगीची. हा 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 चला.
वाटेत आपल्याला आकोड भेटतील, परत काटला भेटतील आणि आपली भारग्याची भाजी भेटेल.
आणि ही टाकलेची.
आणि अजून काय भेटेल आजी? टाकल्याची. बघा मित्रांनो, इथे आहे टाकळाची भाजी. बघा टाकळ्याची भाजी आहे ना सर्वकडेच लगेच पटकन येते आणि खूप ठिकाणी आपल्याला ही टाकल्याची भाजी ना लगेच सहजासहज भेटून जाते. तर टाकल्याची भाजी जमा करायला जास्त मेहनत करायला लागत नाही, पटकन भेटते. इथे बघा मित्रांनो, इथे आहेत ना छोटी छोटी काटला आलेली आहेत. हे बघा इथे एक आहे कुठे गेला अजून?
हो.
इथे एक आहे आणि एक या साईडला आहे. हे खूपच छोटे आहेत आणि थोड्या दिवसात होतील मोठे. तर बघूया आपल्याला मोठे काटले भेटतात काय. आजी तर तिकडे शोधते, काटलं पहिले शोधतोय आपण, भाजी तर आपल्याला भेटूनच जाईल. ही बघा, ही आहे ना तेरीची भाजी आहे. हा ना आजी,
हा मोठी जाऊ मोठे मोठे पानं ही बारीक आहे.
ही बारकी बारकी आहे. आजी बोलते मोठी दाव, मोठीच धावते थांब भेटल्यावरती. आजी हा काय आहे?
ती लोत लोत आहे लोत.
लोत आहे. शेवलाची आहे की कसली आहे?
हा शेवलाची शेवलाची तिकडे लांब ते ही आहे, ते नाही खात येत आहे.
शेवलाची आहे, शेवलाची. ते काय आहे? हे बघ, इथे पण काहीतरी दाणे आहेत, वाटाणे आहे ते, हिरवे वाटाणे. हे बघ इथे पण आजी आकोडच आहे बघ. हां तोडू, तिथून तोडून टाकायचा आहे बघा.
हो हे होय का?
मस्त कवळा कवळा पाट घ्यायचा,
कवळा घ्यायचा, कवला. हा बघ कवला घ्यायचा, जुना घ्यायचा.
जेवढा कवळा घेता येईल तेवढा कवळा घ्यायचा. हो इथं पण आहे.
तुम्हाला जायला टाइम आहे ना कापरे?
धर जी कुठली भाजी कुठतेस तू?
या आता नको.
भारगीची.
ही भारग्याची भाजी आहे, दाखव.
हा ही भारी.
हे बघा, या भारग्याच्या भाजीचे पानं बघा केवढी मोठे मोठे आहेत. एवढी मोठे मोठे पानं घेतात?
हो कवली कवली घ्यायची, जुन नाही जुन नाही घ्यायची, बारीक ही कवली.
हां लय जास्त मोठे मोठे आहेत मग. हां दाखव किती भेटली.
चल झाली
हे बघा इथे बघा, आपल्याला ही भारग्याची भाजी बघा किती भेटली मस्त.
ही भारी.
कुठली ही भारग्याची आहे?
हा ही भारी घ्यायची.
त्यांची पाने वेगवेगळी कशी वाटते मग?
नको ना मला पण.
नाही भाऊ वेगळी तशीच आहेत, सेम आहे
सेम आहे.
हे वाटते
ते बघ.
माझी ही घ्यायची.
ही थोडी पोपटी पोपटी वाटते आणि ही हिरवी
अरे म्हणजे ती
ही ही
आहेत.
कवली आहे.
ही झाली आता.
काय
ही बघ कवलीच आहे. दाव कुणाला पण नाही घरात गेल्यावर.
नाही हेच असेल आता, तुला माहिती आहे तर तू बरोबरच काढशील.
एवढासा पास आहे रे.
बघा पानं बघा काय भारी आहेत. आताच पाऊस येऊन गेला ना, त्याच्यामुळे पानं ओली आहेत मस्त एकदम.
भारगीची भाजी आहे ही.
किती भाजी घ्यायला लागेल आपल्याला?
किती हवी तेवढी घ्या, कुणाला द्या.
घे टाक पिशवी टाक, आपल्याला पिशवी आहे ना, पिशवी टाकून ये सगळी. मग इकडे बघा मित्रांनो काय भारी वाटतंय मस्त. शेतामध्ये आहे ना थोडा थोडा पाणी साचलाय आणि मस्त आपण शेतामध्ये फिरतोय आणि भाजी गोळा करतोय. मस्तच वाटतंय इकडे बघा, ग्रीनरी बघा काय भारी आहे. आजी भाजी शेतामध्येच भेटते की अशी कुठे पण भेटते?
नाही असे शेताच्या बांधावर ना रानामध्ये अशी
कुठे पण अशी भेटत नाही ना पटकन?
भेटते तशी, असे सगळीकडेच असते.
आमच्याकडे आहे ना ही भाजी भेटते म्हणजे सर्वकडेच, कुठे पण गेलात ना तर लगेच भेटेल. पण बाकी लोकेशनवरती काय सांगू शकत नाही बाकी तुमच्याकडे कशी भेटेल ती. आमच्याकडे भेटते कुठे पण पटकन.
ते इथं
ही बघ, ही कोणती आहे?
नाही
ही कोणतीच भाजी नाही. हा अरे हा वेगळाच पान आहे. ज्या भाज्या आहेत ना रानभाज्या, त्या म्हणजे सगळ्या सेमच दिसतात, पण त्या ज्याला माहिती आहे ना त्यालाच हे माहिती पडेल की कोणती भाजी आणि कोणती नाही आहे.
एकच नाही
बघा, ही दांडग्याची भाजी आहे.
इकडेही बघ,
हा पान बघा आणि आत्ता पकडलेला पान बघा. हे बघा, हा पान बघा आणि हा आत्ता मी काढलेला पान बघा. जास्त एवढं का अंतर नाही आहे, थोडाफार अंतर आहे. इकडे बघा मित्रांनो, शेतात बघा किती पाणी साठलं आहे. हे बघा, पूर्ण पाणी आहे ना शेतामध्ये तुंबून राहिलं आहे. आणि इकडेच नाही, ते बघा तिकडे पण आहे, त्याच्या खाली पण आहे. त्या पाण्यामध्ये ना खेकडे असे असतात बसलेले. काय आहे?
ते नाही ते काटे
हे बघ ना किती मस्त आहे, शेपू सारखी.
हो, हा बघा इथे काय आहे, मस्त बडीशेपसारखं झाड आहे. क्रिसमस ट्री बघा कसे असतात, तसाच हा एक हा रोपटा आहे. मस्त काटे आहेत त्याला पण. आणि बघा किती छान दिसते.
कवलं घ्यायचं.
बापरे, ऊन बघ,
मग आता पडला ऊन,
पाऊस आहे का काय?
मागातपासून पाऊस लागत होता जोरजोरात, आता 2 मिनिटात लगेच ऊन टाकला.
आता ऊन पडला. मग तू म्हणतो फिराय आले ना, मग
हा नको एवढा मोठा पान ना.
दाखव आजी भाजी किती जमा झाली.
भरपूर झाले.
लगेच झाली पण जमा. बघा बऱ्यापैकी झाली आता भाजी जमा.
खालती खाल
मग झाली गं, उगाच कशाला आपण
हे बघा इथे एक भेटला आपल्याला आकूड. दे मी तो तोडतो. कुठं आहे?
बारीक आहे,
मला बघू दे आजी आधी. ते थांब, कुठं नको
बारीक.
कुठला पण चुकीने तुटला तर हात लावायला गेलं तर बाहेर हातातच आला.
नालायकच.
अरे हब्ब केवढा मोठा आहे
आणि आपल्या दिसत
वा बघ
काय.
मुंग्यात
अरे बापरे, हा तर ह्याच्यापेक्षा मोठा भेटला,
मोठा आहे.
आणि तो दिसतच नाही आपल्याला.
हो, ते दिसत नाही ना, हिरवा आहेत ना ते दिसून येत.
दिसलाच नाही एकदम. आता माझा लगेच लक्ष गेला.
हे तारे आहेत ग, लागतील.
हे बघा, एक 4-5 भेटलेत मस्त आपल्याला. डाळीमध्ये टाकून चाकायला तरी होतील, कसे लागतात ते. हबा इथे एक मोठा गाठला भेटला आजी. हबा इथे केवढा मोठा गाठला भेटला मला.
एवढा मोठा मेंढला ने
बघा खूप आपण शोधला आणि बघा केवढा मोठा भेटला.
बघा. हा मोठा भेटला.
एकच जाता जाताच भेटला मस्त.
असतील कुठं पण दिसत नाही ना, दिसत नाही तेवढी.
हा सगळ्यात मोठा आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्याला बघा किती भाजी भेटली भारग्याची. आणि इथे आहेत आकूड, आकूड पण आहे ना भेटले आपल्याला मस्त थोडेफार, आणि काटला भेटली थोडेफार. तर मित्रांनो आपला आहे ना रानभाजी शोधण्याचा कार्यक्रम आहे ना आता आपण आता इथे संपवतोय. आता चाललोय आपण घरी. आपल्याला ना बऱ्यापैकी भाजी भेटलेली आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया. मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा.